जय मल्हार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल मित्रांनो. आणि व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे ही जानूसाठी व्हिडिओ बनवत आहे. ह्याच्यामध्ये सर्व जानूचं असेल, जानू श्रीचं हो का इकडं श्री. आणि मी जेव्हा जेवायला बसले होते ना तेव्हा हिला जेव म्हटलं तर जेवत नाही. हो का, कसं किचनवर चढून बसली बघ. गॅस जवळ इकडं गॅस चालू आहे बरं का, दूध तापाला ठेवलेला आहे मी. आणि इकडं हे कसं मागं उभारलंय बघा. हे तर लय कडू आहे माणूस, लय गड्या, लय म्हणजे लय हे आहे. आणि ही हिला कधी मी जेव म्हणते ना तेव्हा जेवत नाही, आमच्यासोबत जेवण करत नाही, मोबाईल बघत बसते. आणि आता मी थोडं काहीतरी व्हिडिओचं काय तर करत बसले ना, मला जेवण दे, मला ताण लागलं, हे झालं ते झालं हे आलं, हे सारखं किरकिर असते हेच ही जानूचं. बघा ही कसं किचनवर चढून बसली आहे. लय म्हणजे लय कडू आहे बरं का जानू. तर तिला आता जेवण द्यायचंय मला. इकडं बघा तिचं जेवण चालू आहे बरं का. दूध चपाती खाती आहे आणि किचनवर चढून खाती बरं का मित्रांनो. लय म्हणजे लय ही करती तिनं. आणि इकडं श्री, श्रीला जेव म्हटलं तर मी नंतर जेवते म्हणून सांगतय. आणि हिच झाल्यावर त्याचं किटकिट किटकिट चालू होतंय. माझं काही तर काम असलं ना, व्हिडिओ वगैरे मी काढत बसले नाहीतर काही तर करत बसले ना, तेव्हा त्या ह्यांना ताण भूक लय लागतं पोरांना. तुम्हीच सांगा, घरामध्ये काम नसतंय, काय करती बसती तेवढं स्वयंपाक करून आणि व्हिडिओ काय ते काय काढणं अपलोड करायचं असतंय म्हणतात सगळेजण. हे काम नसतंय का पोरांसोबत दिवसभर? दिवस तर दिवसभर एवढं पिटतात ना पोरं, बापा रे बापा. हम्म जेव. काय तुझं सांग आता, तुझं काय चालू आहे? हा काय ए दाखव ग, काय आहे हातामध्ये? काय आहे तुझ्या हातामध्ये? हो का, हे कुरकुरीमध्ये सापडलंय बघा ही बॉल. आणि ही मागताय आता श्री. ही कशाला देती? ही तर लय हट्टा तोंडाची आहे. आणि ही देती का काय हातातलं? काय देत नाही ती स्वतःच्या हातातलं, स्वतःच्या हातातलं काहीच देत नाही, दुसऱ्यांचं मात्र घेते लवकरात लवकर. लय आगाऊ आहे ती पोरी. आणि पोरं पण तसलंच आहे. ह्याला रागवलं तर ह्याला राग येतं, हिला रागवलं तर तिला राग येतं. कोणाला रागवायचं काय करायचं तेच समजत नाही. हो का, इकडं पैसे घेऊन उभारला बघा आता दुकानला जाण्यासाठी. ह्या पोरांना दिवसभर किती धरायचं सांगा मला. ही पोरांमध्ये माझं काम एक पण होत नाही चांगलं. हो का, इकडं खाते बघा, जेवण करती जानू.
ए, काय करते का तू? जेवण हम्म. सांडलं, सांडू दे, जेवतो. इकडं थोडं भाजीपाला वगैरे आणलं, कोथिंबीर, कांदा, मिरच्या थोडंफार आणलं बरं का. तर चला, व्हिडिओ इथंच एंड करते. मला दिवसभर ह्यांच्या नादीमध्ये पडायचं असतं. तर चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.